ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुका कलाकार संघटनेतर्फे चेअरमन गणपतराव पाटील यांचा सत्कार. भारतीय शुगरतर्फे पुरस्कार मिळाल्याबद्दल ज्येष्ठ कलाकारांच्या हस्ते चेअरमन पाटील यांचा गौरव. भारतीय शुगरच्या राष्ट्रीय स्तरावरील सहकार महर्षी पुरस्कार मिळाल्याबद्दल येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील दादा यांचा शिरोळ तालुका कलाकार संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शिरोळचे ज्येष्ठ लोककलाकार पांडुरंग धनगर व विजय देवकुळे यांच्या हस्ते चेअरमन पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अभिनेते निर्माते महादेव शिरोळकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. येथे श्री दत्त साखर कारखाना कार्यस्थळावर आगमन होताच फटाक्यांच्या आतषबाजी व हलगी ढोल यासह पारंपरिक वाद्याच्या गजरात चेअरमन पाटील यांचे रविवारी तालुक्यातील कलाकारांनी जल्लोषात स्वागत केलं. एकपात्री नाट्य कलाकार राजेंद्र प्रधान यांनी स्वागत केले, तर प्रसिद्ध गायिका दिव्या मगदुम यांनी भक्तिपर गीत सादर केलं. यावेळी सिने कलाकार डॉक्टर दगडू माने, महादेव शिरोळकर, ऋषिकेश कोळी, नेत्रदीपा पाटील, रावसाहेब भोसले, जितेंद्र चौगुले आदींनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले, दत्त साखर कारखान्याच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात काम करताना सर्वांचे भक्कम पाठबळ मिळालं. त्यामुळे मिळालेला हा पुरस्कार म्हणजे माझा गौरव नसून शेतकरी, कामगार, जनता आणि कारखाना हितचिंतकांचा आहे. शेतात राबणारा शेतकरी आणि स्वतःचे दुःख बाजूला ठेवून रंगमंचावरील कलाकार हा सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आगामी काळात लोककला महोत्सवाच्या माध्यमातून कलाकारांना रंगमंच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगून त्यांनी सर्व कलाकारांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ कलाकार आनंदा कुंभार, हलगी सम्राट प्रशांत माने, मारुती कोळी, अनिरुद्ध कोळी, जनार्दन कांबळे, उदय शिरोळकर, सौरभ कोळी, जगन्नाथ कांबळे, जगन्नाथ कांबळे सर, ऋषिकेश कोळी, महेश शिकलगार, ऋषिकेश चौगुले, लक्ष्मण कांबळे, रावसाहेब भोसले, तेजस पाटील, विजय देवकुळे, पांडुरंग धनगर, सागर धनगर, महादेव शिरोळकर, नेत्रदीपा पाटील, सुषमा शिंदे, विजयराज कोळी, दिव्या मगदुम, कृष्णा लोहार यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते लोकेश पुजारी, दिलीप माने, शिवाजी माने देशमुख, कॉन्ट्रॅक्टर अभिजित माने, शिवाजी पाटील कौलवकर, किरण पाटील कणंगलेकर, वैभव माने, चिकू गुरव आदी उपस्थित होते.
खऱ्या सहकार महर्षी हा राष्ट्रीय आणि मानाचा पुरस्कार दत्त साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय गणपतराव पाटील दादा यांना मिळाला. याबद्दल सर्व कलाकार बांधवांना आनंद झाला. त्यामुळं सहवाद्यासह आमचे इथे ज्येष्ठ, मी मुद्दाम मी नाव घेतो, पांडुरंग धनगर असतील, महादेव शिरोळकर साहेब कराडवरून आले, पहाटेपासून प्रवास करतायत, ते इथं आलेले आहेत. त्याचबरोबर दिव्या मगदूम ही शालेय विद्यार्थी आहे, पण सारेगमच्या माध्यमातून पूर्ण देश पातळीवर तिनं चांगलं नाव कमावलं, अशा दिव्या मगदूम आहेत. त्याचबरोबर तेजस पाटील आहेत, डायरेक्टर, चित्रपट डायरेक्टर, आमचे राजेंद्र प्रधान सर असतील, लेखक, दिग्दर्शक, आता नव्या चित्रपटासाठी ज्यांना नुकतीच संधी मिळाली देवकुळी सरांना, विजय देवकुळी सर जयसिंगपूरहून आलेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी दादा आपला हा सत्कार करण्यासाठी आले. खऱ्या अर्थानं मोठे आमचे जे साहेब होते मार्गदर्शक आदरणीय सारे पाटील साहेबांच्या विचारांचा वारसा आणि वसा घेऊन खऱ्या अर्थानं तुम्ही काम करता आणि वेळोवेळी हे काम करत असताना मग सामाजिक असेल, शेती असेल, सहकार असेल, कारखान्या माध्यमातून काम असतील, हे सगळं करत असताना तुमची दृष्टी मात्र सगळीकडे असते. त्यामुळे आमच्या कलाकार बांधवांना सुद्धा नुकतंच झालेल्या कला महोत्सवामध्ये आपण तुम्ही संधी दिला. आपलं एक स्वप्न आहे की सर्व कलाकारांना सन्मानानं या ठिकाणी कला सादर करण्याची संधी मिळावी, ते आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावेत, ही भूमिका आपली आहे. निश्चितपणानं आम्ही तुमच्यासोबत पुढच्या वेळेस सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण कार्यक्रम करूया. या पुढच्या काळात सुद्धा या ठिकाणी नेत्रदीपा पाटील म्हणून आहेत, वेगवेगळ्या सिरीजमध्ये या मॅडम वेगवेगळ्या सिरीजमध्ये त्यांनी सुद्धा चांगल्या भूमिका केलेल्या आहेत. या कलाकार म्हणून आपल्या शिरोळमध्ये आशा वर्करचं काम करतायत. अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी दिलीपराव मानेदादा असतील, अभिदादा असतील, माजी सरपंच शिवाजीराव मानेसाहेब असतील, पाटील साहेब, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी इथंच का सत्कार आम्ही आयोजित केला तर त्याचं कारण होतं की या ठिकाणी सारे पाटील साहेबांचं स्मृती स्थळ आहे आणि आम्हाला अभिवादन कर खऱ्या अर्थानं हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिवादन करायचं आणि मग दादांचा सत्कार करून आपण पुढे जायचं, ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यामुळं या कार्यक्रमास आपण उपस्थित राहिलात. वेळ अपुरा आहे, मी काही सर्व कलाकारांचा वेळ घेणार नाही, पण इथं आल्याबद्दल दादांच्या वतीनं, दत्त कारखाना उद्योग समूहाच्या वतीनं आणि आपल्या कलाकार संघटनेच्या वतीनं सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो.